ओके, तर गुड मॉर्निंग गाईज, सगळ्यांना गुड मॉर्निंग. ब्लॉगची सुरुवात कशी करू हेच कळत नाही आहे. डेली ब्लॉग आपण चालू करतो आहे, बट गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझा चेहरा थोडा सुजलेला दिसेल कारण की झोपेतून उठलो, आंघोळ केलं, लेट झोपलेलो, थोडं एडिट करत होतो व्हिडिओज आपले आणि लेट उठलो. आता ऑफिसला जायचं, रेडी झालेलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघताय पूर्ण हॉल खाली आहे आणि माझा आवाज इको पण होत असेल, खाली आहे. आणि आपल्याला जे काम करायचं होतं फर्निचरचं काम घरामध्ये, सो त्याचं मटेरियल इथे येऊन पडलेलं आहे. इकडे इकडे बघू शकता. सो असा काही आजचा कार्यक्रम आहे. ऑफिसला जाऊया, ऑफिसवरून आल्यानंतर अथांगला परत भेटायचं आणि जे काम चाललं आहे त्याचा फॉलोअप घ्यायचा. एवढेच थोडेफार दिवस आता जोपर्यंत हे काम होत नाही, I mean विकेंडपर्यंत तरी हेच रुटीन राहील.
हे बोलली होती ना मला हा कॉर्नर एकत्र पाहिजे म्हणून कम्प्लीट. हा मला मध्ये नकोय काही, वरचा पण आणि खालचा पण.
का एक एकत्र म्हणजे कसा
हे मधलं नकोय मला, हे जे लावलंय ना हे नकोय मला. हा कम्प्लीट एक पीस पाहिजे, कॉर्नर पीस.
डोर कसा बसणार?
डोर कसं बसणार म्हणजे त्यांच्याकडे असतात की रे कॉर्नरवाले ह्याचे.
काय काय
मला नाही माहिती कसं बसणार, त्याला विचारून घ्या. मला कम्प्लीट नको, मला नाही माहिती, त्यांना विचारून घ्या.
डोर बसवायला ते चाय लावा लागतं ना मध्ये.
मला कम्प्लीट नको आहे ते. झालं की आपलं बोलणं.
अरे तुम्हाला सांग आता इथं डोर इथं डोर कसा लागणार मग? हा
मला नका विचारू, त्यांना विचारा ना, ते काम करतायत.
त्यांना नाही माहिती रे, मग त्याला विचारायला लागेल.
हा तर त्याला विचारा, करा त्या अर्जुनला फोन आता. डोर का मेजरमेंट बताना सिर्फ.
हाँ हाँ डोर ही बता रहा हूँ मैडम, सेम है मैडम,
अच्छा दिखेगा वो,
लेकिन डोर अपना सेम है, ये सब तीनों सब डोर अपना सेम है।
कॉर्नर में है ना, उसे उसे जगह कम दिख रहा है, वो कॉर्नर है ना साइड में, इसीलिए कम दिख रहा है।
ये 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 सब अपना सेम सेम है डोर।
लेकिन सामने से देखो तो वैसे नहीं
जब डोर बनेगा तब
हाँ तो अच्छा दिख,
दिखेगा.
तो सेम तो दिखेगा ना,
हाँ सेम दिखेगा।
हाँ तब सेम दिखेगा।
और जब दरवाजा दोनों बंद एक सेम टाइम होएगा
हाँ
हाँ तो सेम होगा।
तो एक तो दूसरे को टकराएंगे नहीं.
नहीं नहीं, दोनों साथ में नहीं खुलेगा, एक खुलेगा तो एक एक बंद रहेगा।
जैसे बीच में, जैसे बीच में मतलब थोड़ा ग्रुप रहता है दोस्तों का, मतलब
हाँ
दोनों एक साथ क्यों नहीं खुलेंगे
खोलने बंद करने दिक्कत नहीं।
अरे मैडम जब दोनों खोलेंगे तो टकराएगा ना, इधर कॉर्नर पे है ना।
बरोबर आहे, कॉर्नर आहे ना ते, बरोबर आहे की त्यांचं पण.
एट ए टाइम? लेकिन दोनों ओपन कर सकते हैं, एक ही खोल दो फिर उसके बाद
हाँ
हाँ
दूसरा खोल दो.
हाँ,
तो तसं तर होणारच.
एक खोलो, खोल, हाँ खोल सकते हो।
हाँ वही पूछ रही हूँ मैं.
जैसे एक ही बार साथ में नहीं खुलेगा, मतलब पारी
पहले इसको खोलने के बाद ये भी खोलो,
हाँ वो
पारी पारी।
ये खोलने के बाद ये खोलो।
साथ में नहीं खुला, वो तो वो डायगोनली है, वो साथ में नहीं खुलेगा.
हाँ हाँ पाँच बार खुलेगा।
ऊपर का वैसे ही होगा होगा ना.
हाँ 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 सेम सेम खुलेगा।
हाँ वैसे ऊपर का भी होगा।
ठीक है.
अभी ये बीच में पार्टीशन नहीं डाला क्या ऊपर में?
इसमें दो डोर है ना सर।
हाँ दो है.
हाँ दोनों आके अपना ऐसा बन जाएगा।
हाँ
दो इसमें फिर दो दो इसमें फिर दो दो इसमें, और ऊपर कॉर्नर सिंगल है।
दो इसमें, दो इसमें है, दो इसमें है। ये अपना सिंगल डोर।
अभी समझो मानो यहाँ पर एक दरवाजा आ गया,
सब दोनों मतलब सेम।
यहाँ एक दरवाजा आएगा, एक इधर से आएगा, एक इधर से आएगा।
हाँ
जैसे कि अपना दो डोर हो गया, ऐसा ऐसे बंद कर दोगे अपना।
फिर वो बीच में वाला निकलेगा नहीं फिर.
नहीं ये ये भी खुलेगा अपना ना।
हाँ तो कॉर्नर,
कॉर्नर जब ऐसा खोलेंगे ऐसा तो आप सामान जैसे कि अपना ये ये पार्टी है,
हाँ हाँ तो वो करतोय, बोलतोय ना तो.
नाही, मग मी काय म्हणते, वरचं राहू दे,
जैसे अपना पार्टी है,
हम्म
खालचं हे करू. वरचं जर कॉम्प्लिकेटेड होणार असेल तर.
नहीं तो ऐसा हो सकता है यहाँ यहाँ से दो इंची छोड़ के कटिंग कर दूँ उसको, बाकी आपको पूरा फिर क्लियर हो जाएगा अंदर अंदर।
हाँ
ये कैसे कंप्लीट है? एक एक ही मेरे को ये मिल रहा है कंपार्टमेंट, तो वैसे नहीं.
नहीं मैडम,
वो
मैं क्या
संभाल के संभाल के संभाल के.
बता देंगे, रुको.
मैं क्या बोल रहा हूँ, इसको जितना अपना इंचिस आएगा इतना
हाँ हाँ
हम्म
इतना छोड़ के बाकी कटिंग करके ये, ये वाला निकालता हूँ, आपका पूरा जगह मिलेगा उसमें।
हाँ
लेकिन ये बीच में रहेगा नहीं वो जो दरवाजे के
मैडम
अरे मैडम
लिए.
अगर मैं निकाल देगा ना फिर भी वो रहेगा वहाँ पे।
तब तब डोर नहीं फिट हो पाएगा ना, मतलब।
नाही तर मग तसंच ठेवलं तर वरचं.
वो फिर ऊपर का रहने दो, वैसे भी वो वियर्ड दिखेगा क्योंकि ये डबल डोर है, ये डबल डोर, ये डबल डोर, सिंगल डोर वही रहने दो, क्योंकि अगर बीच में लाएंगे तो वो गंदा दिखेगा बहुत. ऊपर वाला रहने दीजिएगा, नीचे वाला कर
हाँ
हाँ इसको कर देता
दीजिएगा,
ठीक है ना.
क्योंकि वो सिंगल है, ये भी सिंगल है, तो वो
और नीचे का इधर का भी बोला था क्या उन्होंने?
हूँ। हाँ बनाया हूँ सर, एक बनाया।
बनाया ना, वी में रहेगा वो, इधर ये साइड में भी रहेगा.
हाँ हाँ हाँ, ये वहाँ वहाँ लग जाएगा अभी ना,
हाँ
हाँ हाँ
एक नहीं बनाया हूँ अभी मैं।
कंप्लीट जाएगा इधर तक, कंप्लीट जाएगा इधर तक.
हाँ हाँ समझ गया.
हाँ हाँ
इधर तक क्यों?
हाँ मला पाहिजे, सांगते मी.
हाँ वहाँ वहाँ तक आएगा, वहाँ
ठीक है.
लास्ट तक जाएगा, लास्ट तक जहाँ तक आपका टाइल्स है ना,
तक। अभी तक मैं बनाया नहीं उसको।
हाँ
जो कॉर्नर है ना आपका यहाँ,
हाँ हाँ यहाँ, हाँ
कंप्लीट पाहिजे.
हाँ कंप्लीट.
वहाँ तक जाएगा।
सिरियसली
हाँ
अभी क्या है ना, वो
शुअर आहेस?
हाँ
लाइट नहीं था ना, बनाया नहीं इसको मैं। अभी लाइट अभी है ना,
लाईट नहीं था.
लाईट दुपारी नव्हती मशीनसाठी,
दो घंटा भागा था,
अच्छा.
मग ते मशीन चालत नव्हते.
इसलिए नहीं बनाया।
ये बॉक्स बना है क्या उसका? ऐसा नीचे से कुछ है क्या?
इसमें पलाई मारा हूँ,
इसे फिक्स करना पड़ता है ना उसको दीवार में,
हाँ
इसमें अपना पलाई रहेगा, दीवार में जाम करेंगे, इस पर खीला मारेंगे, फेविकोल लगाएंगे तो अपना हिलेगा नहीं ये।
हाँ
निकलता नहीं बाद में।
ऐसे पलाई इससे मैंने जाम कर दिया,
नहीं नहीं, कैसे ये रहेगा?
जैसे मान लो यहाँ मैंने अपना पलाई जाम किया, फिर उसमें इसको डालेंगे ऐसा, फिर खीला मारेंगे ऊपर नीचे से।
प्लाई लगा दिया. हाँ लेकिन इतना ये मोटा क्यों रखा है?
इतना मोटा रहेगा, मान लो कभी लाइट लाइट आपका लगाना पड़ा।
हाँ जगह जाएगा ना उससे
लग सकता है ना बाद में।
नहीं नहीं
हाइट.
नाही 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 नाही,
मग
कितना दो इंच है।
अपना ऐसा रहेगा
कंपल्सरी राहा ठेवावंच लागतं. लाइटिंग त्याला लावावे लागतात, आपल्यावर असं लावायची
हाँ हाँ
एल ई डी आएगा ना उसको?
तब आएगा तभी नहीं, इतना मोट रहेगा तभी ना आएगा सर।
ओके ठीक आहे.
झालंय. <laughs>
काय झालं, झोप झाली नाही का तुझी? हा
इतना खाली हो जाए ना,
चालू आहे बघ आता.
एक ही लगाओ
वो डबल डोर सांगितलं तुम्ही, सिंगल डोर सांगितलं तुम्ही?
और एक
सिंगल सिंगल हाईट जास्त झाली असती मग त्याची.
नहीं, एक बरसात वाला है, एक
हा ट्रे आहे.
नहीं, वो समझा मेरे को, ये ये ड्रॉवर मैंने डबल बोला था ना इसलिए.
ऐक ना, मग ह्याची हाईट लय वरती गेली असते इथे.
अच्छा, हे काचेचं बनवणार ना खालचं?
हा कारण की इथं काचेच आहे त्या ते आहेत त्याच्यातलं सिलेक्ट करू.
हम्म.
सँड कलर आहे बा त्याच्यामध्ये.
ये पता
हे पूर्ण इथं हे मी काय बोलतो, इथं पार्टिशन टाकलं नाही त्यांनी, तर मग हे वरचं हायड्रोलिक सांगायचं का त्याला?
का बरं? हे हायड्रोलिक थांबा.
हां
हा माझी हाईट आहे की मला काय प्रॉब्लेम आहे इथे हायड्रोलिक टाकले तर.
ठीक आहे ना, इथं टाकूया एक हायड्रोलिक. हे कप्पे राहतील आणि हे इकडे हायड्रोलिक सांगू त्याला वरती.
हा फक्त हे उपरचे टाकले तर मला प्रॉब्लेम नाही, उपरचे नको हायड्रोलिक.
वरती दरवाजे आहेत, वरती पूर्ण दरवाजे येणार आहेत. ठीक आहे ना, आता त्याला बोललो ऑलरेडी, तर मग बघू त्याला मी आता बोलतो. विषय काय माहिती आहे का, जास्त हेवी राहणार नाही या साईडला, तर मग शेल्फ पण चालून जातील मला हिशोब माझ्या हिशोबाने.
वरती स्पेस आहे का?
दरवाजेसाठी स्पेस आहे वरती, पूर्ण कट टच केलेलं आहे त्यांनी, पण तो दरवाजामुळे तो स्पेस वाटतोय तुला.
पण the problem is मी कोणत्या गोष्टीसाठी बोलले होते आणि आणि मग इथं काय करायचं, रिकामं ठेवायचं मग
कशासाठी नाही, पेंट्री येणार नाही का याच्या मागे?
ही येणार मग हा मधला स्पेस ते अशी दा दारा हम्म मग हम्म
मग तिथं त्याला स्लॉट स्लायडिंगला मी तेच बोललो होतो स्लायडिंगचा, पण कमीत कमी सोळा इंचीचा चॅनल असतो, सोळा इंची नाही ना जागा तेवढी, कमी आहे ना.
हम्म किती आहे मग?
मी बघ की पेंट्री तुझी सोळा इंचीची तेवढी नाही आहे ना.
ते असं ढकलण्यावालं नाही होणार.
मिस्त्री एक एक दो मिनट इधर आ जाओ ना.
ये ब्लैंक स्पेस का क्या करेंगे फिर?
अभी अपना पेंट्री का कितना इंच बोला था इधर?
मतलब बता नहीं मतलब अभी तक।
अभी इधर अगर समझो ये जगह मेरे को यूटिलाइज करना वो है खींचने वाला हैंडल का, तो कितना चैनल कितना इंच का रहता वो
खींचने प्रेस वाला
चैनल आएगा बारह इंची का आएगा, दस इंची का आएगा, आठ इंची का आता
तो इसमें होएगा या नहीं होएगा?
हो सकता है ना इसमें?
क्योंकि इतना ही स्पेस है, इधर तक ही करना है, ये कड़प्पे तक.
हो जाएगा।
यहाँ से ये देखो, यहाँ से तो पूरा इसके पीछे मंदिर के पीछे पेंट्री आएगा.
इथून इथून ह्या कडप्प्याच्या पुढून.
हाँ तो यही बोल रहा हूँ ना, इधर तो ये बीच में जगह खाली है, तो रखने के लिए करना था अपने को, मतलब.
तकलीफ होएगा जो चैनल कसते हुए जगह नहीं रहेगा, हाथ नहीं जाएगा तो तकलीफ होती है।
हाँ अच्छा,
अगर थो, थोड़ा जगह रहता तो अपना हाथ बराबर जाता है, मशीन भी जाता है ना।
हम्म, तो क्या कर सकते हो ऐसे उधर?
वो प्रेस वाला नहीं बनता है क्या? प्रेस कर तो बाहर आ जाओ वो वाला.
दरवाजा
हाँ वही चाहिए,
हाँ वैसी
हाँ हो जाएगा,
इसमें बन जाएगा ना यहाँ तक, क्योंकि कैसे रहेगा, यहाँ तक मेरी पेंट्री आएगी, ये बीच वाला पोर्शन ओपन रहेगा तो गंदा दिखेगा, इसलिए बोल रही हूँ.
हाँ हो जाएगा, हो जाएगा।
अभी इसका ओपन रहे तो कोई प्रॉब्लम नहीं, क्योंकि ये ओपन ही रखना है.
ये ओपन ही रखना है, इसका कुछ नहीं है. ये बॉक्स आएगा इधर तक.
डोर है इधर ना,
हाँ ये तो है, इधर ये वाला
ये नहीं, ये वाला
हाँ इधर ओपन है।
इधर करना है, ध्यान में रखना, वैसे वैसे कर. काय वाटतं दा तुला, कसं वाटतंय काम काय होतंय का नाही, बरोबर होतंय का?
मला हा कलर
हाँ,
बघू ना आता, बघायला.
जाऊ की बघा मग.
गैप मिस्त्री जो अपना है वो गैप ये कवर होएगा ना?
वो आपको कुछ दिखेगा नहीं।
हाँ, नहीं कि बाद में क्या कॉकरोच वॉकरोच वो बैठना नहीं चाहिए उसमें.
जब मैं इसको लगाएगा ना, जब मैं इसको लगाएगा ना,
जो सनमाइका आएगा ना पूरा ढक जाएगा,
हाँ,
वो एकदम कवर करेगा आपका, आपको कुछ दिखेगा नहीं।
सनमाइका पूरा ढक जाएगा, वो कुछ भी नहीं दिखेगा. वो जो सब जो दिख रहा है ना मगर
हाँ, थोड़ा बहुत ऊपर दिखेगा, क्यों क्योंकि सीलिंग थोड़ा अपना टेढ़ा है।
सीलिंग.
हाँ, सीलिंग टेढ़ा है थोड़ा बहुत।
नहीं, उसको पैकिंग मार दो ना ऊपर, गैप पैकिंग मार के दरवाजा ऊपर तक लेके.
मतलब इसको कैसा पैकिंग मारेंगे, ऐसा कैसा पैकिंग मारेंगे, अकेले है ये।
नहीं नहीं,
सनमाइका तो कट जाता है ना,
अब समझ नहीं तो डोर कैसा खुलेगा अपना,
दरवाजा दरवाजा ऊपर नहीं जाएगा.
फिर से टेढ़ा मेढ़ा है ना वो, बाद में टच होगा दिक्कत होगा ना, बाद में फिर डोर कटिंग करना पड़ेगा.
थोड़ा अपना इसको नहीं उतना गैप नहीं रहेगा, हल्का फुल्का रहेगा।
पीओपी वगैरे टाकून नाही का कव्हर होणार?
अच्छा,
चलो
नाही, हा पण कम्प्लीट ठेवतोय दादा. हा हा कॉर्नर कम्प्लीट ठेवतोय
हे ना दादा, हे मधलं काढतोय आणि ते हा समजलं, ते खाच्याचं ना.
हाँ, त्याचा नाही रे विषय, लाईटचा विषय. अच्छा अच्छा, वो क्योंकि चौक
हाँ हाँ हाँ,
माइका
पूरा इधर है वायरिंग, तो वो इधर.
ये मेरा भाई है मिस्त्री भाई है, वो पूरा इलेक्ट्रिकल देखते हैं, करते वो, तो इसीलिए उनको बुलाया अभी कि तुम जब काम कर रहे हो तो वो कैसे क्या वायर घुमाना है वो बता सकते हैं.
तुमच्या ह्याच्यावर. कसं तुम्हाला काय वाटतं
कसं कसं तुला काय वाटतंय?
मग आता इथवर घेतली ना,
कुठपर्यंत? हा,
हम्म
मग इथं वायरिंग कशी काढणार? इथं खाली इथं कशी लाईट बसणार? वायर कशी काढणार?
तिथे ते खाच्या देतील ना मारून. नाही, त्यांचं ते हे येईल ना, ते पट्टी येईल ना ॲक्रेलिकची त्याच्यावरती.
कुठले ते येईल, पण त्याच्या आतमध्ये वायर टाकली जरी ना इथं,
हम्म.
हम्म
इथून पास कशी करणार? एक लाईट मध्ये नाही बसणार. मग इथून ह्याचे वेगळे कनेक्शन येणार, तिचं वेगळं कनेक्शन येणार. कारण आता हे कसं एका ह्याच्यात भेटतंय, इथं भेटतं डायरेक्ट कनेक्शन ना, चोक इथं असणार आहे एक, ते तिकडनं डायरेक्ट येणार, तिथं यल जोडलं जाणार, तिथं डायरेक्ट एक अखंड पट्टी बसणार, खाली पण अखंड पट्टी बसणार, तिथे डायरेक्ट एका चोकमध्ये ती वायर भेटणार, ती भेटणार, ह्याची पण भेटणार.
हा हा हा
पण याचं काय होतं आता, हे भेटतंय ना इथं,
हम्म
हम्म.
आणि हे इथून येणार, इथं लाईट एंड होणार, आणि ह्या ह्याच्या वायर इथं जोडून.
हा, मग आपण काय करू, खालच्या इथपर्यंत एंड करू. ह्या लाईटनी इकडे दिसेलच, उजेड तर पडणारच.
हा, मग इथं केली तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण इथं जर पुढं पुढं नेलीस, अरे तो
पुढच्याची गरज नाही मग.
तसं नसतंय.
ड्रावर जो येतो ना काचेचं म्हणते ना, तो येतो तो तो कमीत कमी एक फूट येतो पुढे एवढा, एक सव्वा फूट.
मी हेच एक्सप्लेन करतो की तिथं नको देवारा म्हणून, ऐकलं नाही.
कारण की तो जो येतो ना काचेचा, तो एक फूट येतो पुढे येतो तो कंपल्सरी.
हम्म
त्यांना कितीच कमी केलं तरी एक, हा ही फरशी आहे का इथवर तो
तिथून ती फरशी जी दिसती तेवढं करावंच लागतं.
हम्म
कंपल्सरी येणार. आता तुला इथं देवारा म्हणल्यावरती हे कप्पे खोलाय पण जागा लागणार आहे, आणि देवारा म्हणल्यावरती एवढी जागा तर इथं उभं राहायला पाहिजे ना. समजा टीव्ही युनिटचा हा ड्रावर इथून तू स्टार्ट केला टीव्ही युनिट, इथून इथून घेतला असा एवढा असा छोटा, तो ती तेवढा एवढाच बनणार.
हम्म
एवढी जागा तुला एक उभं राहून माणूस इथं हा कप्पे पण खोलता आले पाहिजे समोर असे असं एवढी जागा सोडायला लागणार, जवळजवळ ना दोन फूट जागा सोडायला लागणार इथं, तेव्हाच टीव्ही युनिट दोन फूट सोडून टीव्ही युनिट बनणार.
समजे माखन.
कुठली?
हे ब्लॅक आहे, ब्लॅकच्या जी व्हाईट हे चूज करू शकता, हे छान वाटतं.
हे काय असं?
म्हणजे विचारतोय.
मंदिर करायचंय ना का तुला काय प्लेन ठेवायचंय व्हय तुम्हाला?
हां, मग प्लेनच राहू दे, चांगलं दिसतंय. हे कसं ते वाटतंय?
बाहेर तर लावायचंय.
मंदिर म्हणजे खालून हे समोरून काय लावणार, हे लावणार आहे ना, आतून फक्त लावणार आहे मंदिर.
हे नसणार आहे कलर,
पूर्ण मंदिर सेपरेट वेगळं.
वेगळंच असणार, वेगळे ठेवायचं म्हणून ह्यातलं शीट सिलेक्ट कर.
हा ते वेगळंच लागेल, कारण किचनच्या ह्याला मॅच नको ते,
ही एक आहे,
नकोच
ते किचन वाटेल मग.
हे बघा, ही एक चॉईस केली आहे. हे एक मला आवडलं. ह्याच्यामध्ये हे दोनच कलर अवेलेबल आहेत.
ब्लॅक नको,
प्लेन का नाही बघत आहे पण?
ब्लॅक सोडून कोणताही चॉईस करा.
ब्लॅक नाहीच करते मी चॉईस. आणि हे एक आवडलं, म्हणजे हे ह्याची डिझाईन आवडली वरची.
मला कोणतं आवडलं माहिती आहे का? इकडेच कलर आहेत बघ.
हे त्याला ते सांगू.
मला हा आवडला sand colour.
अभी ये जो लगा है ना कैसे कवर करोगे?
What do you think?
ठीक आहे.
तू सांग, तू सांग, परत बोलू नको विचारलं नाही. हां, फ्रीज फ्रीजच्या मागं करूया.
आज करू आपण या काम. हा मग फक्त इथून ही जी बनणार ना ही फ्रेम, त्याच्यातून दोन वायर त्याला त्याला वायर द्यायच्या फक्त लांबवाले तुला देतो मी.
हां हां
इथं दोन तर वायर काढणार, इथं इथून डाय वायर निघणार ते अशा डायरेक्ट अशा.
हां हां
काय इथं काय करू आपण, एक मागं आतल्या बाजूला केसिंग पट्टी मारू
हॅलो,
ठीक आहे.
छोटीशी पांढरीवाली.
मग त्या वरती कमान करणार आहे, त्या कमानीच्या आतमधूनच येऊ दे की.
इथं पण कमान करणार आहे ना, येऊ दे ना फक्त या बॉर्डर, हे बॉर्डर कसं सोडायचं बघा वायर फक्त बस.
हां ठीक. तर सीन असा आहे, आता फर्निचरचा तुम्हाला अपडेट देतो. आत्ता किती काम झालं आहे, तीन चार दिवसांनी मी आत्ता आलो आहे स्वतः, आणि आता किती काम झालं सांगतो तुम्हाला. म्हणजे आपण जे काम सांगितलं, डिझाईन दिलेलं, ते झालं आहे का नाही झालं हे पण कळेल. काही गोष्टींचा प्रॉब्लेम आला मला किंवा काय काय गोष्टी फेस करावं लागल्या आणि tragedy झाली आहे ते तुम्हाला एंड ऑफ the video सांगतो. बट पहिलं काम किती झालं हे दाखवतो. म्हणजे एंड ऑफ the video का की मला थोडंसं त्याच्यावरती व्यवस्थित बोलता येणार आणि जे माझ्याकडून चूक झाली किंवा जे मला फेस करावं लागलं हे तुमच्या बाबतीत नको व्हायला. जेव्हा तुम्ही घर तुमचं स्वतःचं डिझाईन कराल तर त्यावेळेस ह्या गोष्टी अवॉइड करू शकता. म्हणून तुम्हाला नंतर सांगतो जे मला एक्सपिरियन्स आला. बट त्याच्या अगोदर घराचे डिझाईन काय काय किती काम झालं हे तुम्हाला दाखवतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी फक्त किचनचं आणि देवघर वगैरे हे फक्त डिझाईन करायचं, बाकी काहीच नव्हतं आपलं. हा पसारा अजून असा आहे, बऱ्यापैकी पसारा कमी झालेला आहे. इकडं पूर्ण अख्खं घाण भरलेली, कारण हाँ रिकॉर्डिंग कर रहे अभी मैं बताऊंगा तुम कैसे काम कर रहे हो. हाँ, और कुछ गलत हो गया गलत हो गया तो डायरेक्ट कंप्लेंट कर दूंगा फिर. ठीक है, मैं यूट्यूब पे वीडियो डालता हूँ मैं,
हाँ
हाँ तुमको फेमस कर दूंगा. अभी मैं बता रहा हूँ कि
वो सोफा वाले को फेमस करिए।
हाँ उसको तो लूंगा अभी रात में. मेरे को जो प्रॉब्लम फेस हुआ ना तो मैं बताऊंगा उसमें. आपका कुछ गलती नहीं है, आप तो काम कर रहे, जैसे आपको बताएंगे वैसे. अभी मैं बता रहा हूँ की कितना काम हो गया करके. सीन असं आहे की इथे मंदिर आहे आणि मंदिराच्या अजून डोर बाकी आहेत, जाळ्या बाकी आहेत. मी ॲक्च्युली त्याला डिझाईन वेगळी पाठवलेली, इकडे साईडला मी स्क्रीनवरती स्क्रीनशॉट पाठवेल. आणि त्यांनी डिझाईन बघा मला काय करून दिले. हे हे फायबर आहे, हे म्हणजे प्लास्टिक मटेरियल आहे आणि मी तुला त्यांना वेगळं मटेरियल सांगितलेलं. ही एक गोष्ट. अजून इथे पूर्ण कमान होती ती अर्धवट, म्हणजे अर्धवट का ठेवलेली कारण की इथे एक डिझाईन येणार होती पूर्णपर्यंत खाली.
सॉरी सॉरी इथं पूर्ण एक डिझाईन येणार होती, म्हणजे बुक शेल्फसाठी किंवा असं काही छोट्या छोट्या गोष्टी एलिमेंट किंवा डेकोरेटिव्ह वस्तू ठेवण्यासाठी. बट इथं त्यांनी डिझाईनला खूप वेळ लागेल या कारणास्तव त्यांनी रद्द केली. मला कर रद्द करायला लागली कारण की माझ्याकडे वेळ एवढा वेळ नव्हता एवढा वेळ नव्हता. सो हे आता मी रिझाईन अरे डिझाईन रद्द केल्यामुळे हे पूर्ण तिथपर्यंत एंड करणार आहे आणि इथं प्रोफाईल लाईट असणार आहे. हे पूर्ण वरचा पूर्ण कंपार्टमेंट जे आहे वरचं हे पूर्ण झालेलं आहे सेट. खाली ग्लास लागलेली आहे आणि इकडे हे हायड्रोलिक ड्रॉवर येणार आहे. अजून हायड्रोलिक लाग अजून हायड्रोलिक लागलेलं नाही आहे. इकडे छोट्या छोट्या बरण्या किंवा डबे ठेवण्यासाठी एक शेल्फ बनवलेला आहे, त्याला अजून लॅमिनेट शीट लागायचं बाकी आहे. इकडे ड्रॉवर्स वगैरे आहे. टेंडमच्या ड्रॉवर आपण म मटेरियल यूज केलेलं आहे, पूर्ण हेवी क्वालिटीचं मटेरियल यूज केलेलं आहे. या साईडचं तुम्हाला सांगतो, दोन स्टोरेजसाठी केलेले आहे. इकडे पूर्ण एवढ्यापर्यंत, कारण की खाली वॉशिंग मशीन असणार आहे आपली. सो इकडे स्टोरेजसाठी जागा केलेली आहे आणि इकडे आतमध्ये तीन शेल्फ असणार आहेत. या साईडला पण सेम असणार आहे, तीन शेल्फ असणार आहे. ॲक्च्युली याचं पण हे मी पूर्ण सांगितलं होतं, बट त्यांनी अर्धच केलं आहे. इथलं पण एक त्यांचा प्रॉब्लेम आहे. सो आत्तापर्यंत असा अपडेट आहे. काही छोटंसं काम होतं, काम असं जास्त नव्हतं, छोटंसंच काम होतं, कमी काम होतं, आठ दिवसामध्ये होईल असं काम होतं. बट त्यांनी जवळजवळ आता पंधरा दिवस झाले. tragedy अशी झाली आहे की पण एकदम क्वालि मटेरियल एकदम आपण क्वालिटी सांगितलेलं यूज करायला, आणि काही मटेरियल आहे पण क्वालिटी, म्हणजे ज्यांनी केलेलं असेल ऑलरेडी घरामध्ये टेंडमचं वगैरे काम वगैरे, तर त्याचे ड्रॉवर्स वगैरे किंवा त्याचे चॅनल्स जे असतात तर ते महाग येतात. गोदरेजच्या पण आहेत, गोदरेज हे बघा गोदरेज आहे. काही काही गोष्टी काय झाल्यात माहिती आहे का, त्यांना विचारलं बाबा कोटेशन किती आहे, सगळं घेतलं, त्याच्यानंतर कलर फायनल केला. काही डिझाईन फायनल नव्हता, मंदिराची डिझाईन फायनल नव्हती, ती नंतर व्हिडिओ मी पाठवलेला मला कसं पाहिजे, बट त्यांच्या डोक्यात ते फायनल नव्हतं. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या व्यक्तीला मी काम दिलं आहे उडवाउडवीची उत्तरं देतो. पैसे ऑलरेडी मी सेवन्टी फाय पर्सेंट मी त्याला पैसे दिले होते, because of त्यांनी एक रिझन सांगितले की मटेरियलसाठी मला लागतात, which is okay. जे कामगार काम करतात त्यांना मटेरियल काय टायमिंगवरती पोचवलं नाही, त्यामुळं कामाला डिले होत गेलं. आणि ज्यावेळेस मी सुरुवातीला त्यांना सांगितलं, पहिले चार पाच दिवस तर काहीच काम झालं नाही, बारा दिवसामध्ये काम पूर्ण करायचं होतं, जे आहे सात दिवसाचं काम होतं, जे बारा दिवस त्यांना जास्त दिवस दिलेले, बट तरी पण पहिले चार पाच दिवस त्यांनी काहीच काल काम केलं नाही. ते तिथं ती तिथं पण मॅनेज केलं, चल ठीक आहे, काही कारणास्तव त्यांच्या अडचणींमुळं झालं असेल लेट, बट त्याच्यानंतर पण त्यांनी काम फास्ट उरकलं नाही. माझी आता दिवाळी खराब व्हायला आली आहे, म्हणजे काल वसुबारस झाला, दुस वसुबारसचा दुसरा दिवस आहे, आज तारीख अठरा आहे. म्हणून पाच तारखेला मी त्यांना जागा दिली होती की बाबा तुम्ही चालू करा, पाच ते पंधरामध्ये दहा दिवस इनफ होते तुम्हाला काम करायला. सात दिवसाचं काम होतं हार्डली. तो मला स्वतःनी त्यांनी कमिटमेंट मला सांगितलेली की सातच दिवसामध्ये होऊन जाईल, पंधराच्या अगोदर देतो तुम्हाला. बट आज अठरा तारीख आहे तरी पण फायनल नाही आहे. Don't know, अजून आजचा दिवस तर पूर्ण जाणार आहे, उद्याचा पण फिनिशिंगसाठी जाईल. बघूया आता कसं होतं कसं नाही. तो माणूस तो इथं यायलाच मागत नाही आहे साईटवरती, फोनवरती बघतं सर आम्ही इथं काय पाठवतोय मटेरियल, बाबा कधी येणार. मी त्याला सत सर सारखा फॉलोअप घेतोय, म्हणजे काही गोष्टींचा मी त्याचा फॉलोअप घेतोय की बाबा सामान कधी येणार आहे, कधी नाही येणार आहे.
जे की माझं काम नाही आहे ते हे त्यांनी उभं राहून त्याचं इथं बघितलं पाहिजे की किती काम झालं आहे, कसं क्वालिटीचं होतं आहे किंवा कधी मा काय मटेरियल कमी पडतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या पाहिजे, जे की मला फॉलोअप घ्यायला लागतं आहे. जेव्हा पण तुम्ही असं काम ठरवाल तर टप्प्याटप्प्यांमध्ये पैसे द्यायचं ठरवा, एकदमच पैसे देऊ नका. आणि शक्यतो फिफ्टी पर्सेंट पैसे काम झाल्यानंतर असं ठेवा, अशी डील करा. आणि काम कसं होणार, कसं स्ट्रक्चर असेल, कसा कलर असेल, कुठली डिझाईन काय, हे सगळं पहिलं पेपरवरती उतरवा. मी त्याला कोटेशन मागितलेलं, कोशे कोटेशन पण अजून दिलं नाही. एकदम अनप्रोफेशनल. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की मग चांगल्या लोकांना घ्यायचं होतं, माझ्या बाजूच्याच फ्लॅटमध्ये त्यांनी काम केलं होतं, बट तिथं बघितलं की काम चांगलं केलेलं आहे आणि त्यांच्या ओळखीचा पण होता, तर मी बोललो चला रेफरन्समध्ये काम देऊ शकतो. बट अनप्रोफेशनलिझम कामामध्ये त्याच्या कुठल्या टाईमची व्हॅल्यू नाही, समोरच्या टाईमची व्हॅल्यू नाही, मटेरियल टायमिंगवरती कामगारांना भेटलं नाही आणि सारखे पैसे मागायचे की सर पैसे पाहिजे, पैसे पाहिजे, पैसे पाहिजे मटेरियलला, मटेरियल तर टायमिंगवरती द्यायचं नाही, त्यामुळे सगळं काम डिले.
दिवस फक्त एक थांबा,
खरंच वाटलं ठेवलं.
किती?
उद्याच्या दिवस एक थांबा फक्त, उद्या क्लिअर.
उद्या जर सात वाजेपर्यंत हे सगळं नाही झालं तर मग काय?
आता सर तुम्ही सांगा, मी माझ्याकडून तर मी प्रयत्न करेन शंभर टक्के तुम्हाला.
नाही तुम्ही सांगा, मी आता सांगून दमलो एवढा दिवस, तुम्ही सांगा काय करायचं, मला तुम्ही सोल्युशन द्या. तुम्ही दिवस मागताना माझ्याकडं ऑलरेडी पंधरा तारखेपर्यंत फायनल होतं, त्याला थांबव रे. पंधरा तारीख आपली फायनल होती, तीन दिवस तुम्हाला मी एक्स्ट्रा दिलेत, नाही झालं तर काय करणार ते सांगा. अजून तुम्हाला एक दिवस एक्स्ट्रा देतोय, दोन माझे तीन दिवस दिवाळीचे गेले.
उद्या तुम्हाला फायनल देणार, त्याच्यावर काय सांगू, तुम्ही सांगा, तुम्ही जे म्हणताल ते.
तुम्ही मला सोल्युशन द्या.
याच्यात हे नाही का रे?
हां ते कुठे
याच्यात जाळ्या.
ते जाळे ते जाळ्या पण लागतात उद्या.
सर? हां कधी तुम्ही म्हणले आज घेऊन येतो सगळं मटेरियल, का कधी उद्या?
नाही आणता आलं ते उद्याच्याला घेऊन येतो
हेच तुम्ही केलं आठ दिवस.
मी तर.
ऑल राईट मित्रांनो, आता सीन तुम्हाला माहिती आहे, तुमच्या समोरच आहे. नेचरचं आपलं काम झालेलं आहे, बट व्हेरी डिसअपॉइंटेड because पूर्ण झालेलं नाही आहे. ज्या डेडलाईनला त्याला मी काम दिलं होतं, सो ती डेडलाईन त्यांनी मॅच केली नाही आणि एक्स्ट्रा जे तीन ते चार दिवस घेतले तरी पण पूर्ण झाले नाही. बट आता काय बोलू, तुम्ही याच्या अगोदरची क्लिप बघितली असेल की मी त्याला किती बोललो. जेवढं एक्सपेक्टेड होतं, जेवढं ठरलं होतं तेवढं काम झालेलं नाही आहे. बट दिवाळी दोन दिवसावरती आलेली, ऑलरेडी माझे तीन दिवस दिवाळीचे खराब झालेले आहेत. उद्या आहे लक्ष्मीपूजन. सो लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्या नवीन घरामध्ये तर ऑब्व्हियसली लक्ष्मीपूजन झालं पाहिजे आणि दिवाळी सेलिब्रेट करायचं ह्या उद्देशाने त्याला बोललो की जे बाकीच्या गोष्टी राहिल्या असेल तर दिवाळीनंतर कर. ती छोटे छोटे काय कामं राहिलेले ते तुम्हाला सांगतो. इकडे आपला हा देवघर होता ना, तर देवघराचे डोर्स राहिलेले आणि डिझाईन राहिलेली आहे. तर याच्यानंतर इथे वरती जी कमान आहे, सो याच्यामध्ये ही बघा वायर तुम्हाला दिसते अशीच, याच्यामध्ये पूर्ण प्रोफाईल लाईट येणार आहे, ती एक राहिलेली आहे. ही पेंट्री युनिट आहे. सो पेंट्री युनिटमधलं ॲक्च्युली जेव्हा मी दरवाजा ओपन करणार तेव्हा हे बाहेर येत येतं, एक मुवमेंट असते याला, हायड्रॉलिक मुवमेंट म्हणतात त्याला. सो हे आता स्टेबल मी सध्या तरी ठेवलेलं आहे, कारण की याचे दोन पार्ट मिसिंग आहेत, त्यांनी आणले नाहीत वेळेवरती. त्या साईडला एक कॅबिनेट दिसतो, कॅबिनेटला हँडल नाही आहेत <laughs> because of जे हँडल अशा प्रकारचे त्यांनी आणलेले आहेत, तर इथे मध्ये जागाच नाही आहे, त्यामुळे ते व्यवस्थित बसत नाही आहे. हे एक इकडे बॉक्स केलेला आहे, तुम्ही बघता अजून काचा आहेत. काचा पण या पहिल्या आणलेल्या, ज्या की एक का दोन एम एमच्या असतील. आपल्याला मिनिमम आठ एम एमची एवढी काच पाहिजे, बट त्यांनी ह्या काचा आणलेल्या तर त्याला रिजेक्ट केलं होतं मी. आणि याच्यामध्ये दोन तीन शेल्फ येणार होते, बट ते आता ॲक्रेलिक ऑलरेडी लावल्यामुळे इकडे ड्रिल नाही करू शकत. सो हे पण I don't know आता याचं कसं वर्क होईल, बघूया नंतर काय मला कसं वापरता येईल. आणि बाकी ह्या सगळ्या गोष्टी बोललेलो हे तरी कंप्लीट झालेलं आहे. खाली सगळे ड्रॉवर्स वगैरे हे सगळे झालेलं आहे काम, बट याच्यातल्या दोन गोष्टी मिसिंग आहेत. एक जे की ड्रॉवर्समध्ये जे क्रॉकरी कटलरीसाठी एक ट्रे असतो, तर दोन तीन ड्रॉवरमध्ये ट्रे नाही आहेत. सो अशा काही ते सो अशा काही गोष्टी छोट्या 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 बाकी आहेत. सो त्या बोललो की दिवाळीनंतरच बघ काय ते. माझी दिवाळी स्पॉईल नको व्हायला, ऑलरेडी चार पाच दिवस एक्स्ट्रा घेतलेलं आणि माझी दिवाळी खराब नाही करायचं. सो असा माझा एक्सपिरियन्स होता ओव्हरऑल फर्निचरच्या बाबतीत. पण तुम्ही टाईमलाईन टाईमलाईन ठरवताय की पंधरा दिवस महिनाभर काम चालेल, त्याच्यानंतर पाच सहा दिवस एक्स्ट्रा ठेवा, जेणेकरून तुमचं काम पूर्ण स्मूथ होईल आणि चांगलं होईल. आणि मेन म्हणजे फर्निचरच्या कामामध्ये वेळ लागतो लागतोच. तर अशा काही गोष्टी होत्या. सो तुमच्या बाबतीत असं नको व्हायला, तर तुम्ही या गोष्टीची काळजी घेऊ शकता. ओव्हरऑल माझा जो एक्सपिरियन्स होता तो तुमच्याबरोबर शेअर केला. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच ठेवूया. उद्या दिवाळी, उद्या मस्त दिवाळी सेलिब्रेट करूया, आपल्या फॅमिलीला आपल्या घरामध्ये, नवीन घरामध्ये आणूया आणि मस्त अशी सेलिब्रेट करूया. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघालच. So stay tune for that. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.